तुमच्या घरी देखील असं खमंग मेथकूट बनवलं जातं का, की जे खाल्ल्यावर तुम्हाला आजीच्या, आईच्या हातची आठवण येते? तर इथे बघा, हे मेथकूट कसं बनवायचं त्यासाठी इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर इथे गहू, पोहे, उडदाची डाळ, मुगाची डाळ, तांदूळ आणि इथे उडदाची डाळ देखील घेतलेली आहे. तर हिंग घेतलेला आहे, सुंठ घेतलेली आहे, त्यानंतर धने, जिरे, मेथी दाणे, मोहरीचे दाणे आणि मिरे आणि लवंग हे सर्व साहित्य वापरून याला छान अशी खमंग चव आपण मेथकुटाला आणणार आहोत. तर याचा लॉंग व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता, तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर. त्यानंतर इथे बघा, डाळ आपण खमंग रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत आणि इथे गहू देखील छान फुलेपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. गहू छान उडायला लागले कढईमध्ये की काढून घ्यायचे आहेत आणि हे सर्व साहित्य आपण गार करून घेणार आहोत. त्यानंतर मुगाची डाळ भाजून घेतली, त्यानंतर उडदाची डाळ देखील आपण इथे भाजून घेतलेली आहे. तर ह्या डाळी देखील चांगल्या खमंग अशा भाजायच्या आहेत. त्यानंतर तांदूळ देखील इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि तांदूळ भाजल्यानंतर जे पोहे आपण घेतले, जे रोजचे कांदा पोहेचे आपण पोहे घेतो तेच इथे भाजायचे आहेत. त्यानंतर इथे धने, जिरे, त्यावर मोहरी, मेथी दाणे आणि नंतर त्यावर लवंग आणि मिरे हे सर्व एकत्र करूनच मी भाजणार आहे. त्यातच मी सुंठ देखील टाकून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने हे सर्व साहित्य एकत्र करून भाजायचं आहे आणि हे थोडं भाजत आलं की यावरती आपण जे हळकुंडाचे तुकडे करून घेतले होते ते इथे टाकून घ्यायचे आहेत. असे हळकुंड आपण करून टाकले की आपल्या मेथकुटाला छान खमंग वास देखील येतो आणि पिवळा धमक असा रंग देखील येतो. त्यामुळे इथे मी हळकुंडाचे तुकडे करून टाकलेत आणि इथे मिरच्या देखील टाकून घेतलेल्या आहेत. त्यामुळे थोडंसं तिखट चवीचं हे मेथकूट लागतं. तर अशा पद्धतीने सर्व साहित्य भाजल्यानंतर गरम साहित्यावर मी हिंग टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य एकजीव केलेलं आहे थंड झाल्यानंतर आणि गिरणीमधून दळून आणलं आहे. या सर्व साहित्यामध्ये माझं 1 ते 1.25 किलो एवढं मेथकूट तयार झालेलं आहे. खमंग असं पिवळं धमक रंगाचं मस्त हे मेथकूट तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही शिळ्या भाकरीसोबत, पोळीसोबत तेल, मीठ आणि मेथकूट असं कालवून खाऊ शकतात. तसेच हे मेथकूट तुम्ही मुरमुऱ्याचा चिवडा, पोह्याचा चिवडा करताना देखील वापरू शकतात आणि हे मेथकूट तुम्ही गरम भातासोबत देखील तूप मेथकूट भात खाऊ शकता. जेव्हा तुम्हाला सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारची दुखणी येतात तर त्यावेळेस तोंडाला चव नसते, तर अशा पद्धतीने गरम भातावर हे मेथकूट टाकून तुम्ही तूप मेथकूट भात खा, याने तुमच्या तोंडाला छान चव येईल आणि दुखणं कुठल्या कुठे पळून जाईल तुम्हाला कळणार देखील नाही. तर मस्त गरम गरम भातावर हे मेथकूट तूप घालून खायचं आणि या मेथकूट भातावरती ताव मारायचा. तर बघा, हे आजी पणजीच्या काळातील मेथकूट तुम्हाला जर करायचं असेल तर नक्कीच माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लॉंग व्हिडिओला देखील तुम्ही जाऊन एकदा बघून घ्या की किती व्यवस्थित डिटेल माहिती दिलेली आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही नक्की हे मेथकूट भात करून खा आणि असं खमंग मेथकूट तुमच्या घरी देखील करून ठेवा. तर त्यामुळे नक्कीच ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.